बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. निवडून आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्याच दिवशी दम दिला आहे. माझ्यासह तुमच्या कुणाच्या जाण्यामुळे सरकारवर काहीही परिणाम होणार नाही, त्यामुळे जास्त मस्ती कराल तर घरी जाल. आमचे PS आणि OSD देखील मुख्यमंत्रीच ठरवतात, त्यामुळे आमच्या हातात काही नाही, असं विधान कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलं आहे. त्यांच्या या विधानामुळे खळबळ उडाली आहे. कोकाटे यांच्या विधानामुळे महायुतीमध्ये वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. पुणे येथे कृषी उत्पन्न बाजार समितीची राज्यस्तरीय पणन परिषद नुकतीच पार पडली. या परिषदेत बोलताना माणिकराव कोकाटे यांनी उपरोक्त विधान केलं. त्यामुळे त्यांनी महायुतीच्या सरकारच्या कामाच्या पद्धतीबाबत भाष्य केलं. आता आमच्या हातात काहीही राहिलेलं नाही. खाजगी सचिव आणि विशेष कार्यकारी अधिकारी हे मुख्यमंत्री ठरवतात, त्यामुळे आता आम्हाला चांगलं काम करावं लागेल, असं कृषीमंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले. आम्ही मोठ्या संख्येने निवडून आलो. निवडून आल्यावर पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की माझ्यासह तुमच्या कोणाच्या जाण्यामुळे सरकारवर काहीही परिणाम होणार नाही, त्यामुळे जास्तीची मस्ती कराल तर घरी जाल, अशा प्रकारे त्यांनी दम दिल्याचं माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं. डिपार्टमेंटची कामे शिस्तीत लागली पाहिजेत. 100 दिवसांचा कार्यक्रम दिला. आमचे PS आणि OSD सुद्धा मुख्यमंत्री ठरवतात. आमच्या पण हातात काहीही राहिलेलं नाही, त्यामुळे आम्हाला तर नीट काम करावंच लागेल, असंही ते म्हणाले. पण आपणही नीट काम करा. आपली एक सांगड जर या ठिकाणी चांगली बसली तर निश्चितपणे समाजात एक प्रकारचं स्थैर्य निर्माण होईल, शाश्वती निर्माण होईल, त्यातून आपल्याला विकासाकडे पुढे जाता येईल, असंही त्यांनी यावेळी उपस्थितांना सांगितलं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदे यांनी मंजूर केलेल्या कामांच्या चौकशीचे आदेश दिले असल्याचं याआधी देखील समोर आलं आहे. यातच आता देवेंद्र फडणवीस यांनी आणखी एक निर्णय घेतला आहे. शेतीमाल खरेदीचा कोणताही अनुभव नसलेल्या आणि राजकीय हस्तक्षेपातून किमान आधारभूत किमतीनुसार खरेदीच्या नाफेडच्या यादीत घुसवलेल्या नोडल एजन्सीबाबत सरकारने मोठे पाऊल उचलले आहे. या एजन्सींचा अभ्यास करून नव्याने एजन्सी निश्चित करण्याबाबत तसेच नोडल एजन्सीबाबत सर्वसमावेशक धोरण तयार करण्यासाठी सरकारने एका समितीची स्थापना केली आहे. या संदर्भात एकनाथ शिंदे यांच्या आणखी एका निर्णयाची चौकशी होणार असल्याची चर्चा सुरू आहे. MSP म्हणजेच किमान आधारभूत किमतीत शेतकऱ्यांच्या शेतीमाल खरेदी करण्यासाठी राज्य सरकारने नाफेडमार्फत नोडल एजन्सीज नियुक्त केल्या होत्या. तत्कालीन शिंदे सरकारने नोडल एजन्सींची नेमणूक करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र आता शिंदे सरकारने आखलेल्या या धोरणाचा आणि खरेदीसाठी निवड करण्यात आलेल्या एजन्सीबाबत नव्याने धोरण ठरवलं जाणार आहे. तसेच निकषात बसत नसणाऱ्या एजन्सींची मान्यता देखील रद्द करणार असल्याची माहिती समोर आली आहे. कोणताही अनुभव नसताना कांदा आणि सोयाबीनची खरेदीसाठी नेमण्यात आलेल्या या नोडल एजन्सींचा राजकीय हस्तक्षेपातून नावे घुसवण्यात आले आहेत. हा आकडा आता 44च्या वर गेला आहे. 2च वर्षांपूर्वी महाराष्ट्रामध्ये केवळ 8 एजन्सीज कार्यरत होत्या. मात्र मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी अशा एजन्सीजना परवानगी दिल्या आहेत.
त्यामुळे आता या एजन्सींची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मात्र आता या एजन्सींची निवड करताना धोरण ठरवण्यासाठी राज्य सरकारने समिती स्थापन केली आहे. या समितीच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांनी निवड केलेल्या एजन्सींना या यादीतून बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं बोललं जात आहे. रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधामचे प्रमुख स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्याबद्दल काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी आक्षेपार्ह विधान केलं आहे. त्यांच्या निषेधार्थ नरेंद्र महाराज यांच्या अनुयायांनी सोमवारी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठ्या संख्येने एकत्रित येऊन वडेट्टीवार यांच्या फोटोला जोडं मारून निषेध आंदोलन करत विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. विजय वडेट्टीवार यांनी जाहीर माफी मागणं गरजेचं आहे, अन्यथा त्यांच्या विरोधात पुढील काळात आक्रमक आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही महिला कार्यकर्त्यांनी दिला. हिंदू धर्मासाठी आणि संस्कृती जपण्याकरिता नरेंद्र महाराज काम करत आहेत. वडेट्टीवार यांनी साधू संत यांचा अपमान केला आहे, तसे एकेरी उल्लेख महाराजांचा करत त्यांचा अपमान केला आहे. निवडणुकीच्या काळापुरते केवळ वडेट्टीवार हिंदू असल्याचं दाखवतात. त्यांना जगद्गुरू शब्दाचा अर्थ माहीत नाही. त्यांनी स्वतःच्या चुकीबद्दल जाहीर माफी मागणं गरजेचं आहे. माऊलींसारखं कार्य ते करू शकत नाहीत, त्यामुळे त्यांनी आक्षेपार्ह बोलू नये. आम्हाला राजनीतीबाबत काही देणं घेणं नाही. हिंदू संस्कृती आणि पर्यावरण रक्षण याबाबत आम्ही काम करत आहोत, परंतु हिंदू संस्कृतीवर टीका करण्याचं काम वडेट्टीवार करत आहेत. नरेंद्र महाराज हे हिंदू धर्माचे संत करत असताना त्यांचा एकेरी उल्लेख करणं हे निषेधार्ह आहे. सरपंच संतोष देशमुख हत्याप्रकरणी मस्साजोगचे ग्रामस्थ उद्यापासून अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. या आंदोलनात सर्व गावकरी सहभागी होणार असल्याची माहिती धनंजय देशमुख यांनी दिली आहे. आंदोलनासंदर्भात सरकारशी कोणतीही चर्चा झालेली नाही. आपण सरकारच्या नियोजनावर काही बोलू शकत नाही. आम्ही आमच्या नियोजनावर बोलणार असून आंदोलन करायचं की स्थगित करायचं याबाबतचा निर्णय सर्व गावकरी घेतील, असंही धनंजय देशमुख म्हणाले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 77 दिवस उलटून गेले आहेत. मात्र एक आरोपी अद्यापही पोलिसांच्या हाती लागलेला नाही. फरार आरोपीला अटक करावी, तसेच संतोष देशमुखांच्या आरोपींना शिक्षा देऊन कुटुंबियांना न्याय द्यावा, या मागणीसाठी मस्साजोगचे ग्रामस्थ उद्यापासून अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर आता मस्साजोगमध्ये हालचाली वाढल्या आहेत. राज्यातील बडी मंडळी धनंजय देशमुख यांना भेटली आहेत. भागचंद महाराज झांजे शांतिवन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दीपक नागरगोजे यांनी धनंजय देशमुख यांची भेट घेऊन चर्चा केली आहे. धनंजय देशमुख म्हणाले की पोलीस अधीक्षकांचा आम्हाला निरोप आला आहे, त्यानुसार गावकरी आणि आम्ही SP ऑफिसला जाऊन त्यांची भेट घेणार आहोत. त्यातूनच पुढील आंदोलनाची दिशा ठरवणार आहोत. सकारात्मकता दाखवली तर गावकरी विचार करतील. आमच्या आंदोलनासंदर्भात सरकारकडून कोणतीही चर्चा झालेली नाही. सरकारचं शिष्टमंडळ भेटीला आलेलं नाही किंवा निरोप देखील आलेला नाही. पण सरकारच्या नियोजनावर काही बोलू शकत नाही. आम्ही आमच्या नियोजनावर बोलणार आहोत. उद्याच्या आंदोलनात सर्वच जण सहभागी होणार आहेत. साखळी पद्धतीने सर्वजण आंदोलनात सहभागी होतील.
नथुराम गोडसे नीच आणि नालायक ब्राह्मण होता. त्यांनी महात्मा गांधींमधील महात्म्याला ठार मारलं. माझ्या पूर्वजांनी केलेल्या चुकांबद्दल आपण माफी मागतो का, असं वक्तव्य अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी केलं. आजचे हिंदुत्ववादी त्यांना नथुराम गोडसेचे पुतळे आणि मंदिरे उभारत आहेत. हे धर्माचे नसून धर्माच्या घातकतेचे कार्य आहे, असंही श्रीपाल सबनीस म्हणाले. डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या ब्राह्मण समाजावरील वक्तव्यावरून राज्यात वाद पेटण्याची चिन्ह आहेत. अकोला जिल्ह्यातील अकोट येथे श्री शिवाजी महाविद्यालयात वाङ्मय विलास गौरव ग्रंथ आणि विलास तायडे लिखित बैलबंडी ते हवाई दिंडी पुस्तक प्रकाशन आणि नागरी सत्कार समारंभ रविवारी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्यासह विविध मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. या सोहळ्यात बोलताना डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी उपरोक्त विधान केलं. त्यांच्या या वक्तव्याची सध्या चांगलीच चर्चा रंगली आहे. नथुराम गोडसे हा नीच ब्राह्मण आणि नालायक ब्राह्मण होता. त्यांनी महात्मा गांधींना ठार मारलं. त्याचं हे हिंदुत्व आजचे हिंदुत्ववादी डोक्यावर कपाळावरती टिळा लावून फिरत आहेत. त्या नथुरामचे पुतळे मंदिरे उभारत आहेत. हे धर्म कार्य नव्हे तर हे धर्माची मगरुरी आहे. धर्माच्या घातकपणाचं कार्य आहे. अशा धर्मापासून देशाचं संरक्षण करण्याची खरी गरज आहे. त्यामुळे विवेकी धर्मनिष्ठ हा महत्त्वाचा विचार आहे. यासोबतच देशातील चातुर्वर्ण व्यवस्थेचा मुळाशी ब्राह्मण आहेत. ही सर्व वर्णव्यवस्था दिसत असताना त्याला कट्टर विरोध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केला. मी पूर्वजांच्या पापांबद्दल आज तुमच्या सर्वांसोबत माफी मागतो, असं श्रीपाल सबनीस म्हणाले.
मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी उद्धव ठाकरे गटानं पैसे घेऊन तिकीट वाटलं असल्याचा आरोप शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी केलाय. 8 दिवसाच्या शिवसैनिकाला माझ्या विरोधात तिकीट देण्यात आलं, अशा वेळी तुमचे शिवसैनिक कुठे गेले होते असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. माझ्या जिल्ह्यापुरतं जरी बोललो तरी संभाजीनगर पश्चिम, सिल्लोड, वैजापूर, गंगापूर या मतदारसंघातील उद्धव ठाकरे गटाचे सर्व उमेदवार कुठे आहेत, ते परत का गेले असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. नीलम गोऱ्हे यांच्यासारख्या महिलेला निर्लज्ज म्हणायला लाज वाटत नाही का असा प्रश्नही त्यांनी संजय राऊत यांना विचारलाय. जे शिवसैनिक अहोरात्र काम करतात, ज्यांनी पक्षासाठी काम केलं, ज्यांनी पक्षासाठी लाठ्या काठ्या खाल्ल्या ते सर्व बाजूला गेलेत. जे आता बोलणारे दलाल आहेत त्या दलालांनी उखळ पांढरं करून घेतलं असल्याचा आरोप संजय शिरसाट यांनी केलाय. कुणी काय केलं हे सांगण्यापेक्षा तुम्ही काय करत आहात याचं स्पष्टीकरण द्या अशी मागणी त्यांनी केली. एकनाथ शिंदे जर बोलले तर पैसे कसे घेतले, कुठं घेतले हे सगळं समोर येईल, मात्र हे सर्व मांडताना आम्हालाही त्रास होतोय असं देखील शिरसाट यांनी म्हटलंय. शिवसेनेची उमेदवारी देताना बाळासाहेब ठाकरे उमेदवाराला विचारायचे की बाळा तुझ्याकडे पैसे आहेत का, तुला काही मदत लागते का आणि आता तिकिटासाठी किती पैसे देतो असे म्हणणारे तयार झाले असल्याचा आरोप संजय शिरसाट यांनी केलाय. आम्ही 40 वर्ष पक्षासाठी काम केलं, मात्र आमच्यासाठी साधा फोन देखील केला नाही. मात्र ज्यांनी पैसे दिले त्यांच्यासाठी चार्टर्ड प्लेन घेऊन वाढदिवसाला देखील जात होते अशा शब्दात संजय शिरसाट यांनी ठाकरे गटावर निशाणा साधलाय. हरियाणा आणि पंजाबमधील शेतकऱ्यांनी दिल्लीकडे मोर्चा काढण्याचा निर्णय पुढे ढकललाय. यावेळी शेतकरी नेते सरवणसिंह पंढेर यांनी राज्य सरकारला शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीनं ताब्यात घेऊ नयेत असा इशारा दिलाय.
त्यांना योग्य मोबदला द्या. सध्या आमचं लक्ष केंद्राकडे आहे. जर कोणत्याही जिल्ह्यात जबरदस्तीनं जमीन संपादित केली गेली तर आम्ही पंजाब सरकारचं जगणं कठीण करू. सोमवारी अमृतसरमध्ये माध्यमांशी बोलताना सरवण सिंग पंढेर यांनी आजपासून सुरू झालेल्या अधिवेशनाची मुदत वाढवण्याची मागणीही राज्य सरकारकडे केली. ते म्हणाले की अधिवेशनाचा कालावधी वाढवावा आणि चुकीच्या मार्गाने परत आलेल्या तरुणांना परदेशात पाठवणाऱ्या एजंटांविरुद्ध अंमली पदार्थांच्या गैरवापरावर आणि पंजाबमधील इतर मुद्द्यांवर चर्चा व्हावी. यासोबतच मुख्यमंत्री भगवंत मान यांच्यासमोर अशी मागणी करण्यात आली की त्यांच्या 12 मागण्या अधिवेशनात मंजूर करून केंद्राला देण्यात याव्यात. या काळात मंडी खाजगीकरणाबाबत केंद्रात मंजूर झालेल्या विधेयकाविरुद्ध मतदान होऊन ते केंद्राकडे पाठवावं आणि मंडी खाजगी हातात जाण्यापासून रोखावं. रविवारी दोन्ही मंचाच्या नेत्यांनी आपापल्या समर्थकांशी संवाद साधला आणि भविष्यातील रणनीतीवर चर्चा केली. शनिवारी चंदीगडमध्ये आंदोलनकारी शेतकरी आणि केंद्र यांच्यात झालेल्या 6व्या बैठकीतही कोणताही तोडगा निघू शकला नाही. 2.5 तास चाललेल्या बैठकीत शेतकरी किमान आधारभूत किमतीच्या हमीच्या मागणीवर ठाम राहिले. त्यांनी केंद्रासमोर आकडेवारी मांडली. आता पुढील बैठक 19 मार्च रोजी चंदगड इथं होईल. बैठकीनंतर केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान म्हणाले, बैठक चांगल्या वातावरणात झाली. आम्ही मोदी सरकारच्या प्राधान्यांना शेतकऱ्यांसमोर ठेवलं. शेतकऱ्यांचं म्हणणंही ऐकलं. शेतकऱ्यांकडे स्वतःचा डेटा आहे आणि केंद्र सरकारकडेही स्वतःचा डेटा आहे. दोन्ही आकडे एकत्र केले जातील. दुसरीकडे शेतकऱ्यांनी 25 फेब्रुवारी रोजी दिल्लीकडे मोर्चा काढण्याचं नियोजन केलंय. बैठकीत तोडगा काढला नाही तर दिल्लीकडे मोर्चा काढला जाईल असं शेतकरी नेते सरवणसिंह पंढेर यांनी म्हटलं होतं. विधानसभा 2014 निवडणुकीत नीलम गोऱ्हे यांनी पैसे मागितल्याचा गंभीर आरोप नाशिक महापालिकेचे माजी महापौर विनायक पांडे यांनी केला. बाळासाहेब किंवा उद्धव ठाकरेंनी कधीही पैसे मागितले नाहीत. शिवसेनेनं अनेक पदं दिली पण पैसे घेतले नाहीत, परंतु नीलम गोऱ्हे यांच्याकडून मी माझे पैसे परत घेतले असंही विनायक पांडे यांनी म्हटलं. पुण्यातील ठाकरे गटाचे गटनेते अशोक हरनावळ यांनी नीलम गोऱ्हे यांच्यावर पैसे घेतल्याचा आरोप केलाय. मी शिवसेनेचा शहर प्रमुख, जिल्हा प्रमुख, उपमहापौर, महापौर होतो, पण शिवसेना प्रमुख किंवा उद्धव ठाकरे यांनी कधीही माझ्याकडून पदासाठी एक रुपयाही मागितलेला नाही. फक्त त्यांनी चांगलं काम करतो, डॅशिंग कार्यकर्ता आहे एवढं पाहून मला सतत पदं देत गेले. शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरेंनी भरभरून दिलं, परंतु विधानसभा निवडणुकीत तिकिटासाठी नीलम गोऱ्हे यांनी माझ्याकडून पैसे घेतले होते. या बाईंनी माझ्यासारख्या इतरही कार्यकर्त्यांकडून पैसे घेतले होते. महाराष्ट्रातील अनेक नेते ते सांगण्यासाठी पुढे येतील असंही विनायक पांडे म्हणाले. पुण्यातील गटनेता अशोक हरनावळ यांच्याकडूनही अशाच प्रकारे पैसे वसूल केलेले आहेत असंही विनायक पांडे म्हणाले. नीलम गोऱ्हे यांनी जिथं विषय मांडला ते विषय मांडण्याचं व्यासपीठ नव्हतं, ते मराठी साहित्य संमेलन होतं. तिथं मराठी साहित्याविषयी आपली भूमिका मांडायला पाहिजे होती. ती भूमिका त्या बाईला मांडता येत नाही. खरोखर त्या बाईची आम्हाला कीव येते. पैशांच्या व्यवहारापुढे ही बाई कार्यकर्त्यांना न्याय द्यायची नाही हे सत्य आहे.
साहित्य महामंडळ ही अतिशय भ्रष्ट आणि खंडणी घेऊन संमेलन भरवणारी संस्था आहे. उषा तांबे यांनी पैसे घेऊन कार्यक्रम घेतल्याचा आरोप उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला. साहित्य महामंडळाला नीलम गोऱ्हे यांनी 50 लाख दिले, त्यानंतर त्यांचा कार्यक्रम लावला, असं गोऱ्हे यांनीच काल पत्रकारांना सांगितलं. त्यामुळे त्या लक्षवेधी लावण्यासाठी किती पैसे घेतात, प्रश्न विचारायला किती पैसे घेतात याची माहिती माझ्याकडे असल्याचा दावाही त्यांनी केला. उद्धव ठाकरे यांच्या पक्षात आमदारकी मिळवण्यासाठी 2 मर्सिडीज द्याव्या लागतात, असं वक्तव्य विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी दिल्लीतील मराठी साहित्य संमेलनात आयोजित मुलाखतीदरम्यान केलं होतं. त्यांच्या वक्तव्याचे राज्यभर पडसाद उमटतायत. साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर झालेल्या राजकीय चिखलफेकीची जबाबदारी संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार, संमेलनाध्यक्ष तारा भवाळकर नाकारू शकत नाहीत. शरद पवार यांच्यावर चिखलफेक होते तेव्हा आम्ही उभे राहतो, आता उद्धव ठाकरे यांच्यावर आरोप होताना ते गप्प कसे, असा सवालही त्यांनी केला. खासदार संजय राऊत यांनी या वक्तव्यावरून नीलम गोऱ्हे यांच्यावर चांगलीच आगपाखड केली. त्यांचं कालचं वक्तव्य ही विकृती असल्याची टीका संजय राऊत यांनी केली आहे. नीलम गोऱ्हे पक्षातून जाताना घाण करून गेल्या अशा शब्दात संजय राऊत यांनी त्यांच्यावर टीका केली आहे. पक्षात कोणती घाण आणली असं बाळासाहेबांनी विचारलं होतं, अशा शब्दात राऊत यांनी त्यांच्यावर टीका केली. ती अतिशय विश्वासघातकी बाई असल्याची टीका देखील त्यांनी केली आहे. पुण्यात आणि नाशिकमध्ये उमेदवारी देताना नीलम गोऱ्हे यांनी किती पैसे घेतले असा प्रश्न देखील राऊत यांनी उपस्थित केलाय.